हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts. सो मित्रांनो, आपण आत्ता आहे फोंडा घाटामध्ये. म्हणजे ॲक्च्युली आपली रिटर्न जर्नी चालू झाली. तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल, परंतु मी हा व्हिडिओ करणार नव्हतो, पण फोंडा घाटाचं हे सुंदर असं दृश्य पाहून मला मोह आवरला नाही आणि मी पुन्हा कॅमेरा ऑन केला. I don't know audio कसा येतोय, कारण की माईक अटॅच नाही आहे. सो सुंदर अशा फोंडा घाटाला आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपण आता कोल्हापूर मार्गे पुण्याला जाणार आहोत. सो त्यासाठी आपण देवगडवरून फोंडा घाटामार्गे आता कोल्हापूरला पहिले जाणार आहोत. खूपच सुंदर अशी ग्रीनरी आहे मित्रांनो या फोंडा घाटामध्ये आणि खूप छान वाटते. म्हणजे मी तुम्हाला आत्ता म्हणलं तसं मी काय आत्ता शूट करणार नव्हतो, म्हणजे रिटर्न जर्नीचं मी काही दाखवणार नव्हतो तुम्हाला, पण माझ्या असाच मनात विचार आला अचानक की एवढा सुंदर चांगला घाट आहे तर आपण त्याचं शूट करा म्हणजे केलं पाहिजे आणि तुम्हाला देखील ते सौंदर्यसुद्धा दाखवलं पाहिजे आणि रस्त्याची थोडक्यात माहितीसुद्धा सांगितली पाहिजे. म्हणजे आपण देवगडवरून निघाला आहे आता, म्हणजे जवळपास आपल्याला 1.5 तास झाला आहे. ऑलमोस्ट आपण एक 60 ते 70 किलोमीटर पुढे आलेलो आहोत आता आणि फोंडा घाटात आता जस्ट सुरुवात झालेली आहे. सो आपण आता फोंडा घाटातनं पहिलं कोल्हापूरला जाणार आहोत आणि जर शक्य असेल तर आपण कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेऊन मग पुढे जाणार आहोत. सो बघूयात आपला टाइम मॅनेज कसं होतंय काय ते, कारण की मग दुपारी जेवणाचं पण आपल्याला बघायचं आहे कसं काय आहे ते, किंवा मग आमचा असा विचार चालू आहे की कुठं अशी छान सुंदर अशी मिसळ मिळाली तर मिसळ खायची, म्हणजे कोल्हापुरी तडक्याची मिसळ, असा आमचा प्लॅन चालू आहे. सो बघूयात आता कसं होतंय ते. सो मित्रांनो, आता या फोंडा घाटाचा जो काही इतिहास आहे ना किंवा या घाटाची काही माहिती आहे ना, ती मी आता तुम्हाला थोडक्यात सांगतो.
मित्रांनो, Fondaghat हे येथील एका गावाचं देखील नाव आहे. म्हणजे तुम्ही जरी गुगलवरती सर्च केलं ना तरी तुम्हाला इझिली मिळून जाईल. Fondaghat हे ना Kankavali तालुक्यातील आणि Sindhudurg जिल्ह्यातील एक गाव आहे आणि त्याच गावाच्या पायथ्यापासून या घाटाची सुरुवात होते. मित्रांनो, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात जाणारे जेवढे काही घाटमार्ग आहेत ना, त्या घाटमार्गातला हा सगळ्यात सोपा घाट समजला जातो. परंतु या घाटाचं हे जे नैसर्गिक सौंदर्य आहे ना, हे काही कमालच आहे. ते तुम्ही आत्ता आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहताय. म्हणजे कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातून सिंधुदुर्गाच्या Kankavali तालुक्यात उतरणारा हाच Fondaghat. कोल्हापूरहून साधारणपणे राधानगरीपासून आपण या घाटातनं आलो तर दाजीपूरचं अभयारण्य आपल्याला लागतं, म्हणजे आत्ता आपल्याला जे पुढे दिसणार आहे ते. आणि त्याच ह्याच्यातून आपण कणकवलीला या घाटमार्गे येऊ शकतो. साधारणपणे सिंधुदुर्गपासून Fondaghat हे 40 किलोमीटर तर कणकवलीपासून हेच 20 किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, Fondaghat ह्याला फारसं काही ऐतिहासिक महत्त्व नाही आहे, परंतु एकदम पूर्वीच्या काळात पोर्तुगीजांच्या ताब्यात आलेलं सगळ्यात शेवटचं गाव अशी या फोंडा घाटाची ओळख आहे. त्यामुळे येथील लोकांना पूर्वी म्हणजे त्या काळातील लोकांना खूप सुरक्षित असा हा भाग वाटायचा आणि इकडची गर्द झाडी, डोंगरमाथा असल्यामुळे इकडचं नैसर्गिक सौंदर्य हे अजूनच काही वर्षानंतर खुलत गेलं आणि तेच आपण आपल्या व्हिडिओतून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आत्ता ते पाहतोय. मित्रांनो, तुम्हाला कोल्हापूर किंवा पुण्याहून जरी देवगड किंवा सिंधुदुर्ग या भागात यायचं असेल ना तरी तुम्ही या घाटाचा वापर करू शकता. परंतु पुण्यावरून जर तुम्ही येणार असाल तर थोडासा हा तुम्हाला लांबचा पल्ला वाटेल किंवा थोडा अंतर जास्त वाटेल, पण रस्ता एकदम चांगला सुस्थितीत असल्यामुळे तुम्हाला रस्ता इझिली कव्हर करता येईल. पुण्यापासून साधारणपणे हे 375 किलोमीटर आहे आणि तेच तुम्ही म्हणजे देवगडवरून जर आता आज सकाळी आम्ही जसं देवगडवरून निघालो ना तसं तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा नांदगावला यावं लागतं. नांदगाववरून तुम्हाला सरळ पुढे रस्ता हा ओळवण गावातून या दिशेने म्हणजे फोंडा घाटाच्या गावाच्या दिशेने तुम्हाला हा रस्ता घेऊन जातो.
मित्रांनो, हाच फोंडा घाटातला अजून एक सुंदर असं हे दृश्य. दोन्ही बाजूंनी गर्द झाडी आहेत आणि मधून छानसा असा रस्ता चाललाय. रस्त्याची स्थिती पण खूप छान आहे. संपूर्ण फोंडा घाटात फक्त एक दोन ठिकाणी खराब पॅच लागले, बाकी नाही तर कंटिन्युअसली चांगला रस्ता आहे.
म्हणजे I think हे अभयारण्य आहे, कुठलं तरी जंगल आहे, मला आता त्याचं नाव आठवत नाही. ते मी एकदा चेक करून इथं तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेन. पण आता ऑलमोस्ट आपण राधानगरीला पोहोचतोय, म्हणजे अजून पण एक 20 किलोमीटर आहे राधानगरी. तर आपण आता फोंडा घाटातनं चाललोय आणि खूपच सुंदर असं हे विहंगम असं हे फोंडा घाटाचं दृश्य. बाय the way, मी तुम्हाला आत्ता जी फोंडा घाटाबद्दलची हिस्ट्री आणि जी माहिती सांगितली ना, ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर अजूनही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला असेच भरपूर अजून व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. आत्ताच आपले ह्या सिरीजमधले जवळपास 4 ते 5 व्हिडिओ झालेले आहेत आणि पुढे पण अजून आपल्याकडं अजून 1-2 व्हिडिओज आपले आत्ता लगेच येतील. कारण की आता माझा असं प्लॅन चालू आहे की मी आता व्हिडिओ आपले जे अपलोड करायचं आहे ना, ते जरा स्टेटस मी चेंज करणार आहे. आपण आधी कसं वीकली टाकत होतो, म्हणजे फ्रायडेला किंवा सॅटर्डेला आपण व्हिडिओ अपलोड करत होतो, पण आपण आता इथून पुढं तसं न करता आपण 2-3 दिवसाच्या गॅपनी एक व्लॉग किंवा एक व्हिडिओ अपलोड करायचा आपला विचार आहे. सो बघूया आता तुमचा प्रतिसाद कसा आहे त्याच्यावरती पुढचं ठरवूयात आपण.
मी आत्ताच म्हणलं तसं तुमचा प्रतिसाद असेल तरच, म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल तरच तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान सुंदर सुंदर कॉमेंट्स करत राहा. म्हणजे मी तुम्हाला 2-3 दिवसांनीच काय, तुम्हाला रोज म्हणलं तरी मी व्हिडिओ देईल आणि तुम्हाला सुंदर असा आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या भारताचा निसर्ग आपल्या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न आहे. सो चलो, हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करतो. Bye bye, tata, take care.